नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सर्वात प्रथम गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या भरभरून शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुख, समाधान, समृद्धी आणि शांततेचं जावो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. मंडळी, गेले काही दिवस vatratayan आपल्यापर्यंत पोहोचवता आलं नाही. त्याला काही कारणं आहेत, पण त्यातील एक असं आहे की राजकारणामध्ये काही चांगलं आणि नवीन असं काही घडतच नव्हतं. रोज तेच तेच विषय. मस्साजोगच्या सरपंचाची हत्या, दिशा सालियन, आदित्य ठाकरे, कुणाल कामरा, छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांचा अवमान, हा पक्ष फुटला, तो पक्ष फुटला, आमदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या कोलांटउड्या, नागपूरची दंगल, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, रोज नवनवीन आणि काहीतरी वेगळंच. त्यात सकाळची ती नको नकोशी पत्रकार परिषद, त्यातून केंद्र आणि राज्य सरकारवर ओकलेली गरळ, विधिमंडळ अधिवेशन सुरू झाल्यानंतर त्यात सहभाग न घेता पायऱ्यांवर नको त्या मागण्यांसाठी बसून राहिलेले विरोधक आणि सभागृहात विरोधक नाहीत अशातच संमत होणारी विधेयकं, सगळी परिस्थिती कशी नकारात्मक झाली होती. हे राजकारणी रोज तेच तेच बोलू शकतात, त्याच त्या विषयावर शिव्या देऊ शकतात, पण रोज त्याच त्याच विषयावरती vatratika करणं मनाला पटत नव्हतं. पण शेवटी कसं आहे, मन स्वस्थ बसू देत नव्हतं. अनेकांनी मोबाईलवरून किंवा मेसेज पाठवून नव्यानं नव्या जोमानं उतरण्याचं आवाहन केलं. आज तो मुहूर्त सापडला बरं का. तुमच्याशी संवाद साधताना खूप छान वाटतंय. चला तर आजची vatratika ऐकूया. तुम्हाला माहीत आहे, गेल्या काही दिवसात औरंग्याला कबरीमधून बाहेर पडावं लागलं. तसंच वाघ्याच्या समाधीचं पोस्टमार्टमही झालं. छत्रपती शिवरायांचा वाघ्या हा कुत्रा होता का नाही हा मूळ वाद आता पेटलाय. इतके दिवस त्याचं कुणालाही सोयर सुतक नव्हतं, पण आता वाघ्या हिरो ठरलाय. असो ही आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. रायगडावरची वाघ्याची समाधी आमचे कोल्हापूरचे संभाजीराजे शड्डू ठोकून उतरलेत. या काल्पनिक वाघ्याची समाधी कशाला, ते तर म्हणे रायगडवरचे अतिक्रमण आहे.
ते अतिक्रमण असेल, पण राजकारण बघा, त्यांच्याच जिल्ह्यातील विशाळगडावरची अतिक्रमणं त्यांना कधी दिसली नाहीत. जेव्हा ती काढण्याची वेळ आली तेव्हा तो दर्गा, मशिदी आणि मुस्लिमांना तिथं थाटलेली 100वर दुकानं त्यांना दिसली नाहीत. हीच तर शोकांतिका आहे संभाजीराजेंची बरं का. त्यामुळे ते राजकारणात स्थिर होत नाहीत. राज्यसभेवर खासदार होण्यासाठी त्यांना भाजपचा टेकू लागला आणि खासदारकीची टर्म संपली की त्याच दिवशी त्यांनी भाजपच्या विरोधात बिगुलही फुंकलं. ही आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. शीर्षक आहे संभाजीराजे विरुद्ध संभाजी भिडे गुरुजी. संभाजीराजे विरुद्ध संभाजी भिडे गुरुजी. ऐका. चुकीच्या राजकारणाचा राजेंना फटका बसला, कधी नव्हे तर समोर रायगडवर वाघ्या दिसला. चुकीच्या राजकारणाचा राजेंना फटका बसला, कधी नव्हे तो समोर रायगडवरचा वाघ्या दिसला. संभाजीराजे तुमचा न्याय असला हो कसला, विशाळगडच्या दर्ग्यात तर कायमचा जीव फसला. संभाजीराजांचं राजकारण कधी कळलंच नाही, भाजपला कळलं पण शेवटपर्यंत वळलंच नाही. मराठा नेता व्हायचं मोठं स्वप्न कवटाळून बसलेत. जरांगेंना पाठिंबा ब्लँकेटच्या बाजूलाही दिसलेत. वाघ्या होता का नव्हता आत्ताच मुद्दा कशासाठी? ऐका. वाघ्या होता का नव्हता आत्ताच मुद्दा कशासाठी? शिवरायांचा जयघोष कोरड पडलेल्या घशासाठी. भिडे गुरुजींचा शिवप्रेमी राजेंच्या विरोधात वागला. भिडे गुरुजींचा शिवप्रेमी राजेंच्या विरोधात वागला. समाधीतून बाहेर पडून वाघ्या शून्यात बघू लागला. मंडळी, ही होती vatratika. रोजच्या प्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.